करा.
हा.
टाईट झाला तो बाजार सकाळपासून चालू. हा, माझ्या आशीर्वादाने माल तर लय संपला लगेच. का केलाय छावडा? दातखीळ बसली काय? हा.
हो, हिशोबात राहायचं शिका.
म्हणजे?
तेच म्हणलं, तू हिशोबात राहा.
कशामुळं?
सांग तुला काय द्यायचं? 90.
अरे, मला काय द्यायचं नाही, मला काय देतो तू?
90ला नाही की हो.
1200 स्क्वेअर फूटचा मला प्लॉट पाहिजे रस्त्याला, मेन रोडला देतो का?
अर्धा किलो 40 रुपयाला अर्धा किलो येतं.
हा?
येतो चार छटा घेतो 40 रुपयाला.
मग अर्धा अर्धा किलो.
अर्धा किलो जाईल ते इकडे की दाखवतो माल माणूस आहे का काय
मला दुसऱ्या मावशीने काय वाटलं, ते म्हणलं 40 का तिथलं येते, मला माहित.
भविष्यात चार छटाकता येतो 40.
होय, टाईट चालू आहे एकदम.
राईट आहे.
काय म्हणला?
काय पाहिजे सांग तुला आधी.
मला मेन रोडला 1200 स्क्वेअर फूटचा प्लॉट पाहिजे तो घेऊन.
कोणाला?
मला.
घरी जा, ऊन पडलंय, घरी जा, आराम कर.
आणि मग कशाला म्हणतो काय पाहिजे?
तुला इथं खायला काय पाहिजे विचार तुला तिसरं रान आणलं.
हा आता हा, मग तुझ्या ह्या खायच्या चक्कर मध्ये मग आता 1200 स्क्वेअर फूटचा प्लॉट गेला ना निघून.
जा.
हा दी.
ए शौकत भाई, इसको हाथ लगा, उसका प्लॉट जा रहा.
क्या इसको समझ में नहीं आ रहा मेरा, मैं बोल जो बोल रहा हूँ इसको जरा टोले होना कहेगी.
टोले दे रहा हूँ आपने.
हा.
टोले दे रहे का बोल रहा हूँ.
ह्याला मारच पाहिजे बरं आहे का नाही साहेब?
हा.
ह्याला रट्टेच पाहिजे त्याला.
रट्टे काय, तुमचे रोज बघता व्हिडिओ आम्ही.
पण ह्याला रट्टेच पाहिजे, पण त्याशी ह्याला सुधारणार नाही.
रोज देते की बिचारे.
ह्याच्याकडे झाला ह्याच्याकडे झालाय पैसा जास्त,
तसं.
माणसात
त्यामुळे हे लागलाय माजलेनी कराय.
तू माणसात राहा जरा.
हा.
माणसात राहा म्हणलं, माणसात.
आम्ही माणसंच आहे. तू जरा लागलास माजलेनी करायला, त्याच्यामुळे जास्त हिशोबात राहा, लई उड्या मारू नको.
तू बिघडल्याने करू नको.
तेच म्हणलं.
माणसात राहतो.
दी दी, चल मला जाऊ दे, दी काय तुझ्या मनाने काय दे दे खायला, लेकरू खाईन माझं. किती झाले पैसे?
अरे पैशावाल्या.
अर, पैसे बोल तुझे. तुझे पैसे बोलाय बाबा, तसलं नका. बस बस, थोडं थोडं दे आणि तुझे पैसे बोल.
लय झाला तू मोठा.
हा.
लय मोठा झाला तो पैशावाला.
पैशावर भुसकट आहे नुसतं, भुसकट पैशाचं माझ्याकडे.
तेच म्हणलं, लय लवकर पैशावाला मोठा झाला.
मग काय, तुझे पैसे बोल. बस आहे, थोडं थोडं दे.
अजून?
बस, thank you.
पिण्याकडे गेलं नाही, पिण्यात मागायचं.
जायचं ना त्याकडे बी आता.
किती झाले पैसे माझ्या?
जेवायला ये सोमवारपासून आला.
यायचंय, पण पैसे किती झाले याचे?
रावचा पैशावाल्या सोमवारपासून जेवायला.
नाही, मी देणार होतो पण जाऊ दे.
स्वामीचा सप्ताह आहे आमच्या.
बरं बरं, आमच्या आणि आमचे नाहीत का काय स्वामी?
स्वामीचा सप्ताह आहे. आमच्या नाही.
अरे 7 दिवस तिथं माझं श्रमदान असतंय.
काय नाही, काय नाही.
बघतो आता.
स्वामीचा सप्ताह आहे. 8-9 दिवस कसं कुस्त्या पुस्तूर जेवायला 10 दिवस आहे, सकाळ संध्याकाळ.
बरं बरं.
चूल बंद गावात.
ठीक आहे, ठीक.
सगळे सहकुटुंब सहपरिवार या.
चालतंय चालतंय, येतो येतो.
मामा मामी काय आपण जे असतील तेवढ्या.
बरं बरं.